श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दर्श अमावस्या आणि शुक्रवार. तर या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते लक्ष्मी प्राप्तीसाठी केले जातात. 99% जे श्रीमंत लोक आहेत तर हे उपाय ते करत असतात आणि यामुळेच ते श्रीमंत झालेले असतात. परंतु जेव्हा हे उपाय केले जातात तर हे उपाय हे इतरांना सांगायचे नसतात आणि म्हणूनच श्रीमंत लोकसुद्धा याबद्दल कुठेही बोलत नाहीत आणि ते कोणालाही सांगत नाहीत की आम्ही असे काही उपाय जे आहेत तर ते करतो ज्यामुळे माता लक्ष्मी आमच्याकडे स्थिर आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा, आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा असावी, आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ व्हावी, घरामध्ये बरकत यावी, यासाठी काही प्रभावी उपाय हे अमावस्या तिथीला केले जातात. त्यापैकीच काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते आणि अमावस्या तिथीला आपण पितरांसाठी जर काही गोष्टी केल्या तर आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल तर तो नष्ट होतो. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण जर शिव आणि पार्वती यांची पूजा केली तर त्यांचेसुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तर असाच एक अतिशय प्रभावी असा हा उपाय असणार आहे. 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी, तर याचा हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा तर अमावस्येला प्रदोष काळात म्हणजे सूर्य मावळण्याआधी 45 मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतर 45 मिनिटे या कालावधीमध्ये हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. ज्या मंदिरामध्ये तुम्हाला शिवलिंगावरती काही वस्तू अर्पण करू देतील तर अशा मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना आपल्याला तांब्याभर पाणी, बेलपत्र, चंदन किंवा भस्म, तसेच आपल्याला पांढरी फुले न्यायची आहेत. तुम्हाला शक्य असेल तर कनेरीची फुले तुम्ही नक्कीच या दिवशी घेऊ शकता. तसेच आपल्याला 7 काळे तीळ आणि 1 मिरीसुद्धा लागणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम त्या ठिकाणी गेल्यानंतर शिवलिंगावर आपल्याला जलाभिषेक करायचा आहे, म्हणजे आपल्याला तांब्याभर पाणी जे आहे तर याचा अभिषेक करायचा आहे. यानंतर बेलपत्र हातामध्ये घ्यायचं, तुमची जी इच्छा आहे तर ती बोलायची आहे आणि यानंतर हे बेलपत्र शिवलिंगावरती ठेवायचं आहे. पानाचा देठ हा शिवलिंगाकडे येईल तर अशा पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत कनेरीची फुले अर्पण करायची आहेत किंवा पांढरी फुले जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. तसेच आपल्याला एक दिवासुद्धा लागणार आहे, जो दिवा आपल्याला नंदीच्या उजव्या पायाकडे प्रज्वलित करायचा आहे. ज्या आपण मंदिरामध्ये जातो तर त्या ठिकाणी शिवमंदिरामध्ये नंदी जो आहे तर तो असतो आणि त्याच्या उजव्या पायाकडे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तुम्हाला 7 काळे तीळ आणि मिरी जी असणार आहे तर ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. तुमची इच्छा तुम्हाला 7 वेळेला बोलायची आहे आणि त्यानंतर ही शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आणि यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये तुमची इच्छा बोलायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे तर शिवलिंगावरती आपल्याला 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी अर्पण करायची आहे. शिवलिंगावरती जर अमावस्येच्या दिवशी आपण काळे तीळ अर्पण केले तर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एका महिन्यामध्ये फळ देणारा आणि कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करणारा असा हा उपाय आहे. त्यामुळे तुम्हाला जर आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्यातून बाहेर पडायचं असेल, घरामध्ये खूप बरकत यावी, पैसा यावा असे वाटत असेल तर अमावस्येच्या दिवशी आवर्जून मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी जी आहे तर ती आपल्याला अर्पण करायची आहे. त्यासोबत आपल्याला नंदी महाराजांजवळ दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. तर असा हा उपाय तुम्ही करू शकता. यानंतरचा दुसरा उपाय आहे जे बरेचसे लोक जे आहेत तर ते करत असतात, तो म्हणजे दही भाताचा उपाय. आता दही भाताचा उपाय जो आहे तर हा अतिशय जुना उपाय आहे, म्हणजे जुने आपले जे पूर्वज आहेत तर तेव्हापासून चालत आलेला हा उपाय आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की दही भाताचे तुम्ही 4 उपाय करू शकता. बघा, या दिवशी तुम्हाला भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे आणि तो थंड झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आंबट दही घालायचं आहे. भात शिजवताना त्यामध्ये तुम्हाला आपण इतर वेळेला भात शिजवताना तांदूळ धुवून घेतो, परंतु या वेळेला भात जेव्हा आपण शिजवतो तर तेव्हा मुठभरच भात शिजवायचा आहे आणि तांदूळ जे आहेत तर ते धुवून घ्यायचे नाहीत, तर आहे तसेच ते तांदूळ वापरायचे आहेत. तर अशा प्रकारे भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ जे आहे तर ते घालायचं नाही. यामध्ये आंबट दही घातल्यानंतर घराभोवती भात शिंपडायचा आहे. जर आपल्याला वास्तुदोष असेल तर तो नष्ट व्हावा यासाठी हा दही भात घराभोवती शिंपडायचा आहे. आता जर पितृदोष असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर कावळ्याला भात खायला द्यायचा आहे, भात आणि त्यावरती खडी साखर, तर असा घास तुम्हाला कावळ्याला ठेवायचा आहे. तर याचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. तसेच तुमच्या मुलांची नजरसुद्धा तुम्ही या पद्धतीने काढू शकता. म्हणजे दही भात जो आहे तर तो आपल्याला मुलांवरून 7 वेळेला ओवाळून बाहेर थोडंसं दूर जाऊन ठेवायचा आहे. घरामध्ये कलह किरकिर जर होत असेल तर काय करायचं आहे तर दही भात तुमच्या हातामध्ये घ्यायचा, घराच्या सर्व कोपऱ्यांना त्याचा स्पर्श करायचा, मुख्य दरवाजावरून 7 वेळेला ओवाळायचा आणि बाहेर नेऊन ठेवायचा. तर अशा प्रकारे दही भाताचे सुद्धा आपण आपल्या समस्येनुसार उपाय जे आहेत तर ते करू शकतो. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य जे आहे तर ते कायमस्वरूपी राहत असते. तसेच अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो, त्यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र घ्यायचं, त्याचं लेपन उंबरट्याला सकाळी आपली आंघोळ झाल्यानंतर करायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती येणार नाही. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला घरामध्ये कापूर जाळायचा आहे, ज्यामुळे नकारात्मकता नष्ट होईल. हा कापूर कसा जाळायचा? एक मातीचं भांडं घ्या किंवा मातीची मोठी पंती घ्या, किंवा तुम्हाला जर मातीचं भांडं घेणं शक्य नसेल तर एक तामण घ्यायचं आहे. यामध्ये 4 ते 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला 2 ते 3 फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत. एक तमालपत्रसुद्धा ठेवायचं आहे आणि देशी गाईचं जे शेणकूट असतं त्याचा एक तुकडा आपल्याला ठेवायचा आहे. तर हे जे साहित्य आहे त्यासोबत तुम्ही 1-2 वेलची जरी ठेवली तरीसुद्धा चालेल आणि हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर पसरवायचा आणि शेवटी हा जो कापूर आहे तर तो आपल्याला आणून ठेवायचा आहे आपल्या मुख्य दरवाजाजवळ. आणि हे सर्व साहित्य जेव्हा जळून जाईल तर त्यानंतर तुम्ही ते भांडं जे आहे तर ते उचलून ठेवू शकता. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आवर्जून जलर्पण करावे, ज्यामुळे शनी दोष असेल, ग्रहदोष असतील तर ते नष्ट होत असतात. तसेच आपल्याला या दिवशी पितरांसाठी सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण आपल्या घराची जी प्रगती आहे तर आपले जर पितर आपल्यावरती प्रसन्न असतील तर प्रगतीमध्ये कोणतीही बाधा येत नाही. म्हणून घराची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला प्रत्येक अमावस्येला पितरांसाठी एक खास दिवा लावायचा आहे. याचा सुद्धा व्हिडिओ जो आहे तर तो इन डिटेल आपल्या चॅनलवरती आहे. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीला तुम्ही लाल रंगाची फुले जी आहेत तर ती अर्पण करू शकता. यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते आणि आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. तसेच आपल्या घरामध्ये बरकत येते. त्यामुळे तुम्ही या दिवशी लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करा आणि तुम्ही लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन तिला आवर्जून लाल रंगाची फुले अर्पण करा. खिरीचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवा. अमावस्येच्या दिवशी तुम्ही यथाशक्ती दानधर्म करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य असेल तर त्या पद्धतीने गरीब गरजू व्यक्तींना दान करा.